नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. T20 विश्वचषकावर आपलं नाव कोरून टीम इंडिया भारतात परतली आहे. मातृभूमीत आल्यानंतर भारतीय संघाचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. या संघाच्या कौतुकासाठी मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर खास अभिनंदनपर कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या विजयासाठी योगदान देणाऱ्या प्रत्येक खेळाडूला भारतीय जनतेकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या कुटुंबांपासून दूर राहून हे खेळाडू भारताला विजेतेपद मिळवून देण्यासाठी जीवाचं रान करत होते. दरम्यान आता रोहित शर्माचा आपल्या कुटुंबियांसोबतचा एक खास क्षण सध्या व्हायरल होत आहे. आपल्या मुलाला पाहून रोहितची आई भावूक झाली आहे. टीम इंडिया मुंबईत आल्यानंतर त्यांचे ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आले. वानखेडे स्टेडियम ते मरीन ड्राईव्ह इंडिया या परिसरात लाखो लोकांनी टीम इंडियासाठी गर्दी केली होती. दरम्यान हा सोहळा पार पडल्यानंतर रोहितने आपल्या कुटुंबियांची भेट घेतली. रोहित आपल्या आईकडे गेला. पौर्णिमा शर्मा म्हणजेच रोहितच्या आई देखील आपल्या मुलाला पाहून भावूक झाल्या. त्यांनी रोहितला मायेने जवळ घेतलं आणि प्रेमाने रोहितची पप्पी घेतली. आपल्या आईला पाहून रोहितही काही क्षणासाठी भावूक झाल्याचं पाहायला मिळाले. दरम्यान या व्हिडिओची सध्या सगळीकडे चर्चा होत आहे. लोक या व्हिडिओला भरभरून लाईक करत आहेत. आई मुलाच्या या निखळ प्रेमाने समस्त भारतीय भारावून गेले आहेत. Bureau report, 7 Star News.